नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, बरेच दिवस झाले आमच्या घरात नवीन पाहुण्याचं आगमन झालेलं असा. तर तेका ना आमच्या घरात ॲडजस्ट जावक 2-3 दिवस लागले, त्याच्यामुळे त्याच्याबरोबरच आम्ही होतो. तर त्याच्या बाबतीतले व्लॉग पुढे येतीलच काही दिवसांमध्ये. म्हणजे तो आमच्या घरात कसं ॲडजस्ट झाला, त्याची मस्ती, परत तो काय खाता काय करता, ह्याबाबतचे सगळे सविस्तर व्लॉग मी पुढे नक्की अपलोड करीन. तर आज असं घटस्थापना, सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तर कोकणात ही घटस्थापना जी असता ना ती एका वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाता, शेतकऱ्यांची खास करून. तर मी आता पायऱ्या चालल्या आमच्या आणि आज दुर्गादेवीचं आगमन पण असा. तर आजपासून नवरात्रीचो आरंभ असा. तर आज घट बसतले आहेत, म्हणजेच दुर्गादेवी आपल्या आसनावर बसतली हा. तर आता मी तुमका आमच्या शेतात ना शेतातली घटस्थापनाची सुरुवात कशी केली जाता ह्या दाखयते. त्यासाठी आता आपणाक पायऱ्यात जाऊ काय, तर चला मग. तर आता मी या पायऱ्यात जाऊक निघलंय, चला मग पायऱ्यात जाऊया आता. तर मंडळी, जाता जाताच ना पायऱ्याच्या वाटेन जावं होतं, तितक्यात ते छोटंसं ओळ लागलं. तर ह्या जा पाणी असा ना तर या वरच्या झऱ्यातून येता, एकदम शुद्ध थंडगार पाणी असा. तर मस्तपैकी तोंड वगैरे धुते थंडगार पाणी हा. एकदम निर्मळ गंगेचा पाणी असतं तसं या पाणी असं झऱ्याचा. पण लोक याच्यातून जातात येतात, त्याच्यामुळे ह्या पिऊक जरा बरोबर नाही.
बाबा घालता काय?
तर आता ना भाता पिकलेली असत, पण मध्यंतर पाऊस लागल्यामुळे थोडीशी वाट लागलेली हा. ही आमची वापली. मम्मी कसला होता का अमानी काय ह्या काय पंकज?
पंकज.
तर ह्या पंकजचा भात होता. तर ना आता थोड्याच दिवसांनी भाता कापूक येऊ खया, चांगल्या प्रकारे भात पिकलेला असा. तर आता ना आमचो बाबा तडे माळो घालतात. तर आता मी तुमका सविस्तर सांगते घटस्थापना म्हणजे शेतकऱ्यांच्या कामाक कशा प्रकारे सुरुवात केली जाता आणि काय असता त्याचं रूपांतर, हे मी तुमका पुढे सांगते. तर चला बाबा माळो घालतात तिसर जाऊया. तर आत्ताच आम्ही मांगराकडे येलो. मम्मी किती आयलो मांगराकडे?
मांगरा काय दोन चार घरातले चार वाजता पेन बाबा माळ घालतात.
चल तर तडे घालता काय?
हा हा.
खडं ना तुझ्याकडेच. तर बाबा सकाळी धडे इल्लेलो वाटता.
आणि माळो घालता.
तर माळो घालूक सुरुवात केलेली ह्या आणि घातल्यान पण.
नवरत्नाच्या सुरुवात करतो म्हणजे कायम सुरू झाला.
होय.
आणि
आणि काय सांग?
आणखी काय, आणखी काय हाताहून मग.
आणि तडे काकी उभी हा.
भजनी करतो.
तर ना आजपासनं घट बसले आहेत. तर आमच्यात हे सगळे शेतकरी बांधव असतात, ते काय करतात माहीत आहे? आजपासनं भाताचो एक ओव कापतात, नवरत्न असतं आणि ह्या 9 दिवसामध्ये ना शेतातली ती काय कामं करूक शकणार नाही, तर घटस्थापने दिवशीच त्यांका असो माळो घालूचो लागता, ह्या प्रकारे भुजगावना लावचा लागता, परत ठोंबे वगैरे मारूचे लागतात, जेणेकरून ते पुढे कामाक सुरुवात करूक शकतात. तर ही पहिल्यापासून इल्लेली एक परंपरा असा, तर ते त्याचो आदर करतात आणि ती अजूनही पाळतात. तर बाबान हडे माळो घातलेलो असा. आता भात पिकला, त्याच्यामुळे जनावर वगैरे येतात, खास करून डुक्कर वगैरे, मेरवा वगैरे येतात, त्याच्यामुळे हो माळो घालूचो लागता आणि भाताचं संरक्षण करूचा लागता, राखण करत. तर बाबा पुढे येतलो माळ्याक. तर ह्या 9 दिवसानंतर जेव्हा दुर्गादेवीचा विसर्जन होतला, नवरात्रीचे 9 दिवस संपतले, त्यानंतर मग हे भात कापूक पण चालू होतला आणि बाकी कामांका पण सुरुवात असतात. तर आता माळो घालूचो कारण असा की थोड्या छोट्या मोठ्या गोष्टींका हात लावून ठेवको, प्रत्येक काम जा असता शेतात तेका सुरुवात करून ठेवको थोडी थोडी, म्हणजे आपण पुढे त्या करूक शकतो ह्यासाठी. तर माळो बांधण्यासाठी बाबाने कुमियाचे दोर हाडलेले असतात. तर प्रत्येक गोष्टीत कुमियाचे दोरच वापरले जातात आणि घट्ट असो माळो केलेलो असा. आता ह्यो माळो खूप काळ रवतलो हा, तडे पेशंट असा सर्देचो. तर तुमच्या कोणकोणत्या भागांमध्ये अशा प्रकारे घटस्थापना केली जाता तर कमेंट करून नक्कीच सांगा. खडे आता बुजून आला उशीर राहिला तर काकी पण जाता त्यांच्या मांगराकडे. तर मंडळी, भात इल्लेला असा आणि एका भात पोसवला असं म्हणतात. तर ना आता ना फक्त पावसान कृपादृष्टी दाखवू होई, कारण की आता जर पाऊस इलो ना तर ह्या भाताचे जे गोटे दिसतात तुमका, हे जे गोटे असतात ना, तर ते मग खोके कसे जातले आहेत आणि ह्याच्यात बी धरूचा नाही, त्याच्यामुळे पाऊस शक्यतो आता लागता कामा नये. हीच एक पावसान ह्या शेतकरी राजावर कृपा दाखवूक होई. तर आता बाबाचो तुम्ही माळो बघितला असच. तर ना तडे मम्मी आमची भुजगावना आणि काय काय भुजगावना म्हणजे पहिल्यासारखं आता भुजगावना कोण लायनात ना, तर काका निसर पण लायला ना, फ्रीजचा कवर हाडला ना. आणि आता ह्या बहुतेक पंकजचा भात असा. तर आता आम्ही आमच्या मांगराकडे जाऊया. ही सर ह्या काकांची चिकवाच्या झाडाकडे ते लायला ना. नामलो पण इला. मम्मी बांधला भुजगावना. ए नामू, खडे खडे येतं. तर आमच्या भातात मम्मीन ह्यो ठोंबो मारलेलो असा.
असा बरा वाटणार नाही.
कर वाटता तर ह्यो ठोंबो मारलेलो हा मम्मीन. आणि ह्यो बघा सवंगडी काकाचो बरोबरच इला आज पायऱ्यात.
नामू चल चल तडे चल, खालती उतार. तर काका आता नारळ काढता, चला तुमका दाखवते. नारळीन चढान काढणार नाही, काठी हाडल्या ना आणि तेका कोयती बांधल्या आणि त्यांना काढता. जून हा काय ए नामू खडे गेला अडे ये.
पोचो का?
तर ही जी तुमका चपला दिसतात ना, ही नारळींका दिस लागता का म्हणे, नारळ जास्ती लागाक होये आणि जर जास्ती लागलेस आणि तर त्यांका दिस लागात म्हणून अशा प्रकारे नारळीक चपला बांधला जातात.
ह्याचो कसो आवाज येलो ना.
पाटकडे असतली गो.
तर ना माळो पण बघून झालो, भुजगावणी पण बघून झाली, सगळा बघून झाला. काका नारळ पण काढलाय. तर आता इलोस ती मांगराकडे जाऊन येऊया, बघूया मांगराकडे कसं झालं आता सगळं. तर मांगराकडे इलो आत्ताच. तर मांगराकडे इलो, मांगराचा दार काय उघडा ना, त्याच्यावर परान घालून घालून झालो, ओपनच होईना कारण की त्या गच्च बसला. तर काका का हे ना नारळ पडना, तर काके निशाण घेऊन गेले, निशनीवर चढान आता काका नारळ काढता. तर शेतकऱ्याची खरी श्रीमंती ही ही त्याच्या घेतलेल्या पिकात असता. तर यंदाच्या वर्षी आम्ही पंकजचा भात आणि अमानीचा भात पेरलेला होता. तर इला तर चांगल्या प्रकारे आता फक्त निसर्गाची कृपादृष्टी आमच्यावर होऊ काही, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांवर, जेणेकरून पीक पण चांगलं येताला, भात पण चांगल्या प्रकारे येताला. आणि यंदा बहुतेक दिवाळीच्या टायमिंगलाच सगळ्यांका भात कापूक सुरुवात करूक होई, कारण की शक्यतो आताचा भात कापूक चालू जाय म्हणजे ह्याच्या आधी. तर यावर्षी गणेश चतुर्थी पण लवकर इल्ली या. तर बघूया आता कधी भात कापायला जातात आता. तर आता आम्ही घराक चाललो, बरोच वेळ झालो हा, दुपार पण झाली हा. तर आता भेटूया एका नवीन दिवसाक आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन, म्हणजेच आता आपल्या डॉगी बरोबरचा व्हिडिओ घेऊन. तर बरीच अशी कामं असत, म्हणजे त्याचं नाव ठेवचा असा, त्याचा सगळा शेड्यूल आमका तयार करूचा असा आणि तो ॲडजस्ट पण होणार नाही कारण की तो खराच खूप छोटो असा आणि एका मुक्या जनावराक पाळणं म्हणजे ही एक जबाबदारी पण असा, एक रिस्पॉन्सिबिलिटी असा आणि माका तर खूपच भीती वाटता, कारण की आम्ही तर ह्या अगोदर कधीच म्हणजे कुत्र्याचं पालन करूक नव्हतं. गुरांचा आणि मांजराचा तितक्या केलेलं, त्यामुळे आम्ही सगळेजण पण नवीनच असं. तर बघूया आमचे प्रयत्न कसे असत ते त्याची देखभाल करू. <clears throat> तर चला मग काळजी घ्या तुम्ही, भेटा एका नवीन दिवसात, तोपर्यंत काळजी घ्या. कोकणातलेच असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा.